नितेश राणेंनी दिवंगत शिरीष महाराज मोरेंच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. शिरीष महाराजांनी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. देहूत 5 फेब्रुवारीला घडलेल्या या दुःखद घटनेनं वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर कोसळला. शिरीष महाराज हे मोफत कीर्तन सेवा करायचे. ते शिवविख्यातही होते. RSSचे स्वयंसेवक म्हणून ते कार्य करायचे. त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्यानं हळहळ व्यक्त केली जात होती. ही पोकळी भरून निघणार नाही. त्यामुळेच महाराजांच्या कुटुंबियांचे सांत्वन करायला विविध क्षेत्रातील मंडळी देहूनगरीत येत आहेत.